सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर सर्व ताईंचे धनलक्ष्मी कुंचन आज विधिवत शुक्रवारच्या शुभमुहूर्तावरती सिद्ध केलेलं आहे. त्याचबरोबर हा ताईंचा कुंचन आहे, वैभवलक्ष्मी यंत्र ताईंनी घेतलेलं आहे, ज्याच्यावर कुंचन ठेवलं आहे हे कासव पाट आहे. तर संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी माता प्रसन्न होण्यासाठी किंवा लक्ष्मी आगमनासाठी कोणती सेवा करावी असं बऱ्याचशाच ताई विचारतात. तर तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सेवासुद्धा बघायला मिळेल. हा आमचा मेन एंट्रन्स आहे. तर सकाळी रांगोळी काढलेली आहे, तर तुम्ही बघू शकता ही गोपद्म रांगोळी आहे. त्याचबरोबर इकडं श्रीयंत्राचं ज्ञानकमळ आहे. त्यासोबत बघा मी एक असा बाऊल भरून ठेवते रोज, त्याच्यामध्ये आपलं भीमसेन कापूर, हळद, कवडी, गोमती चक्र, त्यासोबत थोडंसं मीठ टाकते कारण निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी. त्याचबरोबर सकाळी रांगोळी काढली होती तर ती पुसली गेली आहे कुरिअरवाल्या दादांच्या पायाने. तर हा दिवा आहे तो सांजवातीच्या वेळेस आपल्याला लावायचा आहे. तो जो दिवा आहे तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे एक तास चालणाऱ्या पंत्या मिळतात, सॉरी अडीच तास चालणाऱ्या. ती पंती संपली की मेन दरवाजाला, मेन एंट्रन्सला दिवा लावायचा आपल्याला. त्यासोबत आपल्याला धूप लावायचं आहे. धूप लावल्याने काय होतं, घरातली निगेटिव्हिटी कमी होते, घरामध्ये वातावरण शांत राहतं. तर हा जो धूप आहे तो मंत्राचा धूपकप आहे. ह्याच्यामध्ये सगळे ऑल म्हणजे ऑलरेडी सगळे ह्याच्यामध्ये ॲड आहे इन्ग्रेडियंट्स, कारण तुम्हाला ह्याच्यामध्ये काही मिक्स करायची गरज नाही आहे. आणि खूप सुंदर हा धूपकोन आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरातली निगेटिव्हिटी कमी होण्यासाठी हा जो मंत्रा धूपकप आहे त्याच्यामध्ये थोड्याफार गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या तरी चालतात, कारण पूर्ण त्याची राख होते आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर होते. तर तुम्ही बघू शकता हे ज्ञानकमळ आहे आणि हे गोपद्म आहे. हे दोन्ही रांगोळी साचे खूप शुभ मानलं जातं आपल्या घरामध्ये काढल्याने, आपल्या दरवाजामध्ये, कारण ह्याच्यामुळे आपला व्यवसाय, आपला बिझनेस हा खूप मोठ्या यशाच्या शिखरावरती जातो. गोपद्म म्हणजे त्याचं खूप मोठं महत्त्व आहे. ज्यांचा व्यवसाय उद्योग चालत नाही त्यांनीसुद्धा ही गोपद्म रांगोळी न चुकता तुमच्यासुद्धा व्यवसाय उद्योगामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये नक्की काढा. तर ह्याला ज्ञानकमळ म्हणतात आणि हा जो रांगोळी साचा आहे ह्याला गोपद्म म्हणतात. त्याचबरोबर बघा आता जो तुम्ही बघताय पंती, त्याच्यामध्ये मी गुलाब अत्तर मिक्स करणार आहे. तर लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित व्हावी असं प्रत्येकाला वाटतं, आपल्या घरी अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, त्यासाठी तुम्हाला हे ह्या दिव्यामध्ये बघा आपल्याकडले ओरिजिनल रोज गुलाब अत्तर आहे. माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे, त्यामुळे मी कधी गुलाब घालते, कधी केवडा, कधी कधी गुलाब केवडा दोन्ही मिक्स करते, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर ह्याच्यामध्ये बघा मी गुलाबाचा अत्तर टाकले आणि प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला आपल्याकडे मिळतोच, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तो बघायलाच मिळेल. तर हे बघा असं आपल्याकडलं ओरिजिनल अत्तर आहे. तर आता मी रोज काय लावते, मी हा रोज धूपसुद्धा लावते संध्याकाळच्या सांज वेळेच्या टायमाला. त्याचसोबत तुम्ही बघू शकता, तुम्हाला एक मी धूपस्टिक दाखवते. ही बघा, आपल्याकडं मोगऱ्याची धूपस्टिक मिळते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. कधी गुलाब कधी मोगरा, म्हणजे मी जे धूपस्टिक लावते त्या तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बऱ्याचशाच ताई विचारतात, तर मी गुलाब, मोगरा, केवडा, त्याचबरोबर बघा आपल्याकडे पाच सात धूपस्टिक आणि पाच सात धूपकोन आहेत, तेच मी नित्य लावते. तर बघा हा धूपस्टिक आहे तो मी हा मोगऱ्याचा लावलेला आहे. याचा सुगंधसुद्धा खूप छान करण्यासाठी आपण गुलाबाचा सुद्धा धूप बऱ्याचदा लावत असतो. तर हा गुलाबाचा धूप कोण आहे. आता मी स्टिक पण लावली, तुम्हाला दाखवली मोगरा स्टिक आणि गुलाब. म्हणजे मी एका वेळेस दोन तीन धूप लावते, जेणेकरून सुगंध छान येतो, निगेटिव्हिटी दूर होते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्यावरती कृपा करते. तर हा गुलाबाचा धूपस्टिक आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा गुलाबाचा धूपस्टिक आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा गुलाब धूप धूपस्टिक तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ज्यांना हवा त्यांनी गुलाब घ्या किंवा मोगरा धूपस्टिक घ्या. तर आता बघा हा खूप छान आता आपला धूपस्टिकचा सुगंध सुद्धा खूप सुंदर आहे. बरोबर बघा हा गोकुळचा धूपस्टिक आहे, हा गोकुळचा आहे, हा सुद्धा मी लावते. म्हणजे आज मी मी जे धूपस्टिक वापरते ते तुम्हाला दाखवते. तर हा जो बघताय तुम्ही तो हा गोकुळचा आहे. तुम्हाला जो हवा तुम्ही अगदी तो धूपस्टिक घेऊ शकता आपल्याकडून. त्याचबरोबर हा सुद्धा मी लावते, हा मोगऱ्याचा धूपकोन आहे, धूपस्टिक पण आहे आणि धूपकोन पण आहे. तुम्हाला धूपस्टिक हवा आहे की धूपकोन हवा आहे तुम्ही तो परचेस करू शकता. त्यानंतर केसर चंदन ही धूपस्टिक आहे, ही सुद्धा खूप सुवासिक आणि सुगंधी आहे बरं का. एम आर पी फक्त पंच्याहत्तर रुपये आहे. तुम्ही कोणती धूपस्टिक घ्या, तुम्हाला एम आर पी तुम्हाला पंच्याहत्तर रुपये मिळेल किंवा धूपकोन सगळ्याची एम आर पी पंच्याहत्तर रुपये आहे. तर तुम्ही हे धूपस्टिक खरेदी करू शकता स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तर बघा हे माझे डेली देवपूजेसाठी लागणारे धूपकोन आणि धूपस्टिक आहेत. आणि अगरबत्तीसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल की मी कोणती अगरबत्ती यूज करते. सुगंधी, सुवासिक आणि कोणतंही केमिकल नाही आहे. सगळ्या आपल्याकडल्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आहेत, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील.